Ahmednagar शहर विधानसभेसाठी काँग्रेसच्या मंगल भुजबळ यांनी जनसंपर्क मोहीम सुरू केली आहे. अखिल भारतीय congress कमिटी ओबीसी विभागाच्या राष्ट्रीय समन्वयक मंगल भुजबळ या अहमदनगर शहर विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक उमेदवार असून त्या दृष्टीनं त्यांनी तयारी देखील सुरू केली आहे. मात्र शेवटी पक्ष जो आदेश देईल तीच आपली भूमिका असून जनतेचा कौल घेऊन पुढील दिशा ठरवणार असल्याचं मंगल भुजबळ यांनी सांगितलं. maharashtra प्रदेश congress कमिटीच्या सूचनेनुसार अहमदनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांचे अर्ज मागवले होते. जिल्हा congress कमिटीकडे आलेले हे अर्ज प्रदेश काँग्रेसकडे पाठवण्यात आलेत. प्रदेश काँग्रेसकडून या अर्जाची छाननी केल्यानंतर ते अर्ज राष्ट्रीय काँग्रेसकडे पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर उमेदवारीचा निर्णय राष्ट्रीय काँग्रेसकडून जाहीर करण्यात येईल. मंगल भुजबळ यांनी सध्या मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या असून नगर शहर मतदारसंघातून आजपर्यंतच्या इतिहासात महिलेला विधानसभा निवडणुकीसाठी कोणत्याच पक्षानं तिकीट दिलेलं नाहीये. त्यामुळे काँग्रेसने जर आपल्याला उमेदवारी जाहीर केली तर निश्चितच नगर शहर विधानसभा मतदारसंघात बदल घडू शकतो आणि नगर शहर विधानसभेचं प्रतिनिधित्व करणारी पहिली महिला म्हणून आपण विधानसभेत निवडून जाऊ शकतो, असा विश्वास मंगल भुजबळ यांनी व्यक्त केला. तर मंगल भुजबळ यांनी congress पक्षाकडे इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरल्यानंतर सर्वप्रथम नगर शहरात काँग्रेसचे राष्ट्रीय ओबीसी अध्यक्ष माजी मंत्री अजयसिंह यादव आणि congress ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांना नगर शहरात आणून congress ओबीसीचा मेळावा घेऊन वातावरण निर्मिती केली. त्याचवेळी नगर शहरातील विविध सामाजिक राजकीय प्रतिनिधी यांच्याशी राष्ट्रीय अध्यक्ष यांनी चर्चा करून काँग्रेसच्या राष्ट्रीय ओबीसी अध्यक्ष यांनी ओबीसी मेळाव्यात भुजबळ यांना नगर शहरात विधानसभेसाठी वातावरण चांगलं असून त्यांच्यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तसेच congress ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी congress महिलांना 33% आरक्षण देणार आहे असं स्वतः खासदार rahul gandhi यांनी सांगितल्याने maharashtra तील ओबीसी उमेदवारांच्या यादीत त्यांनी महिला म्हणून भुजबळ यांचं नाव congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे शिफारस करून पाठवल्याचं सांगितलंय. त्यामुळे इच्छुक उमेदवारीच्या त्यांच्या नावाला पक्षातूनच पाठबळ मिळाल्याचं दिसलंय. त्यामुळे सध्या भेटीगाठी आणि नागरिकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मंगल भुजबळ नागरिकांशी संपर्क करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.